मित्रांनो, अजितदादांचा गट फुटेल आणि अजितदादांचा उमेदवार पडेल अशी चर्चा होतीच. शिंदेचा गट फुटणार नाही याची सगळ्यांना खात्री होती, कारण शिंद्यांकडे एक असं काय म्हणतात त्याला, त्यांनी स्नेहबंध आणि ऋणानुबंध याचा फरक लक्षात घ्या. स्नेहबंध आणि ऋणानुबंध. तर स्नेहबंध आणि ऋणानुबंधाचा असं एक सुंदर कोश असा आपल्या आमदारांच्या भोवती विणलेला आहे की त्या कोशातून बाहेर पडण्याची इच्छा सुद्धा कुठल्या आमदाराला होणार नाही. बघा ना, एवढ्या मोठ्या घटना घडल्या, हे घडलं ते घडलं, पण शिंद्यांविरुद्ध बंड नाही झालं. शिंद्यांविरुद्ध बंड झालं नाही त्यांच्या पक्षात. त्यांच्या पक्षाचे आमदार फुटले नाही. फालतू गावातले कुठले तरी कोपऱ्यातले गल्ली कुचीतले कार्यकर्ते तिकडे गेले वगैरे, सोडा, त्यांना इकडे हे नाही, काही संधी नाही कळलं म्हणून ते पळाले. अजितदादांच्या बाबतीत ते तसंच आहे. अजितदादांचा कोणी तगडा नेता गेला का तिकडे? नाही गेला. फालतू फालतू असतात गण्या गंप्या, ते जातात. शरद पवारांकडे तो गण्या आणि गंप्या गेला की गंपोजीराव आणि गणाजी पंत होतो. कारण त्यांना दाखवायचं असतं ना, महत्त्वाचे नेते आले, त्यामुळे नसलेल्यांना एरवी त्यांच्याकडे शरद पवारांकडे आतमध्ये घरात पण नसतं घेतलं, त्यांना ऑफिसमध्ये पण आणलं नसतं, त्यांना ते बोलवतात, बाजूला उभं करतात, फोटो काढतात. पण अजितदादांच्या संदर्भात असं बोललं जात होतं की त्यांचा पक्ष फुटेल, त्यांची मतं फुटतील आणि त्यांचा उमेदवार पडेल असं वाटत होतं. नाही पडला, उलट चांगली मतं मिळाली. उलट 5 मतं अजितदादांनी बाहेरून घेतली आपल्या उमेदवारांकरता. गुड, कशी घेतली काय घेतली मला काही करायचं नाही, घेतली ना, सगळेच घेतात, सगळेच करतात, असं काय विचारायची गरज नाही की बाबा अजितदादांनी कशी घेतली. अरे तुम्ही जशी घेतली तशी त्यांनी घेतली, तुम्ही जशी घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला मिळाली नाहीत लोक, हे पण खरं आहे. अरे मार्केटमध्ये माल तर पाहिजे विकायला, तो आधीच खरेदी करून मोकळे झाले असतील तर तुम्हाला कसा मिळणार? शरद पवार आणि उद्धव ठाकरे मार्केटमध्ये गेले तेव्हा बाजार उठलेला होता ऑलरेडी, तर त्यामुळे त्यांना काही मिळालं नाही खरेदी विक्रीमध्ये. तर अजितदादांनी 5 मतं जास्त मिळवली, चांगलं झालं. त्यांची 5 फुटली असती तर फार नाचक्की झाली असती. ते उमेदवार पडणं न पडणं हे छोटी गोष्ट आहे, पण आत्ता या क्षणाला अजितदादांची 5 मतं फुटणं हा इतका मोठा धक्का ठरला असता की अजितदादांचा पक्ष आता विस्कळीत झाला, आता तो डुबायला लागला, आता तो संपल्याच जमाय, या सगळ्या चर्चांना बळ मिळालं असतं. त्यामुळे अजितदादांच्या दृष्टीने फार चांगली गोष्ट झाली की त्यांचे दोन्ही उमेदवार निवडून आले. आता तुम्ही असं मला विचाराल की हे दोन्ही उमेदवार त्यांचे निवडून आले विधान परिषदेला. तर त्यामुळे आता राजकीय दृष्ट्या ते खूप प्रबळ होतील, सबल होतील आणि पुढल्या राजकारणामध्ये त्यांना काही भवितव्य असेल का? तर मी त्याच्याबाबत एक सांगतो की भारतीय जनता पक्ष जे सारखं बोलत होता ना, यांच्यामुळे आम्ही पडलो, यांच्यामुळे आम्ही पडलो, यांच्यामुळे आम्ही पडलो, यांच्यामुळे आमचे उमेदवार गेले, यांनी काम केलं नाही, अमुक नाही तमुक नाही. तर भारतीय पक्षात, जनता पक्षातल्या ज्या लोकांच्या तोंडांचं रूपांतर थोबाडात झालं होतं आणि जे अजितदादांवर तुटून पडत होते त्यांची थोबाड बंद होती. याचं कारण अजितदादांनी दाखवून दिलं की 5 मी तर बाहेरून आणली, माझी ताकद आहे, मी आणू शकतो. दुसरी एक गोष्ट अशी होईल की ज्या लोकांना असं वाटायला लागलं असेल अस्थिरता की काय करावं बरं, जावं का परत शरद पवारांकडे, अजितदादांचं भाजपमध्ये पण काही चालत नाही आहे, काही हे होत नाही आहे, मंत्री तर मिळाले चांगले त्यांना, तगडे मंत्री मिळाले, तगडी मंत्रिपदं मिळाली, सगळ्या त्यांच्या महत्त्वाच्या नेत्यांना मंत्रिपदं मिळाली. म्हणजे तेव्हा तर जलवा अजितदादांचा शिंदे आणि भाजपपेक्षा प्रभावी ठरला नाही का. मंत्रिमंडळ सदस्य बघा ना त्यांचे, आणि अमित शहांमुळे ते मिळाले. आता तुम्हाला बातमी आता बहुतेक वाचली असेल तुम्ही, पाहिली असेल, टीव्हीवर दाखवली की आज पंतप्रधान मोदी मुंबईत आहेत, सकाळी दिल्लीत आहेत, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये सकाळी दिल्लीमध्ये जाऊन कोण जर त्यांना भेटत असेल तर अजितदादा जाऊन भेटतात. याचं कारण मुंबईमध्ये मोदी आल्यानंतर त्यांचं जेव्हा फडणवीसांशी बोलणं होईल, त्यांचं जेव्हा बावनकुळेशी होईल, फडणवीसांशी मेन, त्यावेळेला त्यांनी फडणवीसांना काय सांगितलं पाहिजे अजितदादांच्या संदर्भामध्ये हे सांगायलाच अजितदादा गेलेले आहेत दिल्लीला 100%. एवढं तर तुम्हाला आम्हाला कळायला पाहिजे की संध्याकाळी येत आहेत मोदी इथे आणि तरी दुपारी घाईघाईने जाऊन ते भेटतात तिथे. याचा अर्थ काय, त्यांना सांगायचं आहे काहीतरी, आणि ते त्यांना नाही सांगायचं आहे नुसतं, तर त्यांनी इथे येऊन काय सांगायचं आहे फडणवीसांना बाजूला घेऊन किंवा बाजूला बसतील तेव्हा ते सांगायला ते गेले. आणि कसं आहे की अमित शहा आणि मोदींनी त्यांना आश्रय दिलेला आहे, आधार दिलेला आहे आणि दत्तक घेतलाय. एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांनी सौदा केला, मोदी शहांनी सत्तेचा काय केलं, सौदा केला की ते ठीक आहे, हे तुमचे एवढे घेऊन या, मुख्यमंत्रीपद तुम्हाला देतोय आम्ही, फडणवीसांना पण नाही सांगत आहे, तुम्हाला देतोय, तुमचे इतके मंत्री असतील, आम्ही तुम्हाला सांभाळून घेतो. याचं कारण त्यामध्ये शिंदे उपकार करणारे होते. उपकार करते कोण होते? शिंदे होते. त्यांच्यामुळे सत्ता येणार होती भाजपची गेलेली आणि उद्धवची जाणार होती. त्यामुळे शिंदेची उपकार मोदी शहांवर आणि फडणवीसांवर अधिक आहेत. जरी फडणवीस आता त्यांना वारंवार शह प्रतिशह देतात, पुंगल्या करतात, हे करतात, त्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात, ते येणार आहे अंगाशी आता हळूहळू त्यांच्या, पण ठीक आहे आता पण तो विषय नाही आज आता. तर मोदी शहांच्या बाबतीत कसं आहे की शिंदे त्यांच्यासमोर बसले आणि बरोबरीच्या नात्याने त्यांनी हे केलं किंवा माझ्यामुळे मी सत्ता आणतो तुमची, चला, आणि आणून दाखवली त्यांनी. 40 माणसं 50 माणसं घेऊन फुटले आणि सत्ता आणली. या प्रकारची उदाहरणं भारतात कमी आहेत. आणि भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतला तो एवढ्यापुरताच घेतला की तुम्ही या, आम्ही तुमचं स्वागत करतो. पण फोडण्याची हिंमत, करामत, कलाकारी आणि करेक्ट कार्यक्रम करणं हे सगळं शिंदेनी केलं होतं. त्यामुळे शिंदे आणि अमित शहा यांच्या संबंधामध्ये एक वेगळी लेव्हल आहे. अजितदादांचं तसं नाही आहे. अजितदादा हे पक्षात राहून परित्यक्तेचं जीवन जगत होते. शरद पवारांनी त्यांना परित्यक्ता, राजकीय परित्यक्ता, एक नवीन शब्द मी काढलाय, परवा वापरला पण एका व्यक्तीबाबत, तर तसं ते राजकीय परित्यक्ता होते आणि त्या परित्यक्तांचा एक घोळका होता की तोही त्यांच्याबरोबर परित्यक्त झाल्याचं दुःख अनुभवत होता. तो घोळका एका नव्या आधाराच्या शोधात होता. मला असं कोणी सांगितलं, मी व्हेरीफाय नाही केलेलं, त्यामुळे माझ्या हातून जर बोलण्यात चूक झाली तर माफ करा मला, पण मला कोणीतरी असं सांगितलं की भारतामध्ये, उत्तर भारतात विशेषतः ज्या बायका विधवा होतात आणि ज्यांना घरातले लोक सांभाळायला तयार नसतात, तशा हजारो हजारो, काही लाख विधवा या कुठेही आधार नसतील तर वृंदावनला जातात. तर एकदा गुगलवर बघ रे, वृंदावनच्या संदर्भात अशी काही माहिती आहे का, त्यांचं बोलणं होत आहे तोपर्यंत. हजारो लाखो बायका वृंदावनमध्ये, विधवांचं असं हजारो लाखोनी बायका आहेत त्या, आणि त्यांना सांभाळणाऱ्या संस्था आहेत, त्या आश्रय देतात त्यांना. तर ते या परित्यक्त्यांसाठी मोदी बाबाचा आश्रम होता, अमित शहा बुवाचा आश्रम होता तिथे, हा मैत्री घर विधवा आश्रम, ते असं खूप आश्रम आहेत तिथे.
मैत्रीघर विधवा आश्रम. मैत्रीघर विधवा आश्रम.
आणि उत्तर भारतातल्या सगळ्या बिचाऱ्या परित्यक्ता पण असतात काही, पण विधवा जास्त असतात त्याच्यामध्ये. तर ते हे आता सगळ्या परित्यक्ता होत्या यांना उपमा द्यायची, तर त्यांना त्यांनी घेतलं. मला कौतुक असं वाटतं अमित शहांची की त्यांनी काय कॅल्क्युलेशन केलं असेल बरं. कारण अमित शहांचा असा एक होरा होता म्हणतात की लोकसभा निवडणुकीला अजितदादांचा उपयोग नाही होईल. शिंदे आणि फडणवीस या कॉम्बिनेशनमध्ये त्यांना असं वाटलं की ॲडिशनल पाहिजेत ते, नाहीतर मग आपला पराभव होईल. म्हणजे महाराष्ट्रातल्या पराभवाची चाहूल त्यांना लागलीच होती. त्यांनी प्रयोग केले, अजितदादाचा केला, राज ठाकरेचा करून बघितला, पण नाही आलं त्याच्यात यश, त्यामुळे डिमोरलायझेशन आलं, यांच्यातही आलं आणि त्यांच्यातही आलं. आणि भाजपमध्ये एक लॉबी आहे सॉलिड, ती एखाद्याला टार्गेट केलं रे केलं रे की केलं. आणि अजितदादांना टार्गेट करून ते अगदी याच्यामध्ये पांचजन्यपासून संघ परिवारापासून सगळीकडे त्यांनी इन्फिल्टरेट केलं अजितदादांविरुद्ध. आणि अजितदादांना तर अमित शहा शब्द देऊन बसलेत की 80-90 जागा तुम्हाला मी विधानसभेला देतो. 100 जागांचं आश्वासन शिंदेंना आहे. 190-180 जागा गेल्या आहेत 288 पैकी. मग पुनरागमन अजितदादांचं होईल का या विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे? टू बी ऑनेस्ट, आणि I have to be honest with you, तुम्ही भरोशाने माझा व्हिडिओ बघता, 10-20 मिनिटं मला देता, म्हणजे काय खोटं बोलून काय करायचं आपल्याला? ते खरं आहे ते सांगावं, रागावले ते रागावले, काही असेल जे खरं आहे ते बोलायचं. या विधान परिषदेमध्ये ना एक असं मर्यादित तळं होतो, तळं, त्या तळ्यामध्ये मासेमारी करायची होती. त्यासाठी जाळ पण टाकायची नको होती, गळ वापरायचा होता. मासे गळाला लागणार होते, जाळं टाकून फार मोठ्या प्रमाणावर मासे पकडायचे सुद्धा नव्हते. अजितदादांनी गळ यशस्वीपणे टाकला. त्या गळाला पुढे आमिष असतं तेही माहिती आहे, ते आमिषही त्यांनी बरोबर लावलं. त्या गळाला पोक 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 करत 5 मासे लागले. त्यांचा विजय हा फक्त 5 आमदार फोडण्यापलीकडे नाही. लक्षात येत आहे का तुमच्या? 5 आमदार फोडले आणि आपले माणसं निवडून आणली, याच्या पलीकडे याच्यात काही नाही. अहो, विधानसभा निवडणूक म्हणजे महासागर आहे. महासागरामध्ये तुम्हाला जाळी टाकावी लागणार आहे, गळ टाकून नाही बसून चालणार आहे. मग ती जाळी टाकण्याची अजितदादांकडे क्षमता आहे का? त्यांच्याबरोबर जे नेते आहेत त्यांच्यामध्ये आहे का? तशी जर ती असती तर ती लोकसभा निवडणुकीत दिसली नसती का? प्रश्न विचारतोय ना तुम्हाला, तो त्यांनाही विचारतोय की जर हे 5 मिळाले म्हणून तुम्ही टमाटा टुमटुम टमाक टुमटुम करताय, डुम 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 करताय, तर लोकसभेला का नाही तुमची शक्ती दिसली? का पडले बीजेपीचे लोक? तुमच्या स्ट्रॉंग होल्ड, तुमचे आमदार जिथे आहेत, तुमचे मातब्बर असे नेते जिथे आहेत, तिथे देखील पडले की हो? का पडले? त्यांनी कामं केली नाही, तुम्ही त्यांना कामं करून घेतली नाही. ॲज ए नेता तुम्ही फेल गेलात तुमच्या लोकांकडून काम करून घेण्यात, असं नाही का म्हणता येणार? म्हणायला पाहिजे, म्हणायला पाहिजे. त्यामुळे या तळ्यात गळ टाकून 5 मासे पकडले याच्यामुळे पुढे त्यांना महाराष्ट्रामध्ये 50 मासे जाळ्यात पकडता येतील अशी काही गॅरंटी मी देऊ शकत नाही. अजून वेळ आहे, आपण वेळोवेळी चर्चा करू. पण अजितदादांनी देखील ह्या 2 जागा जिंकल्या म्हणजे जग जिंकलं अशा आविर्भावात काही फिरू नये. आज ते मोदींशी काय बोलतात ते कळेलच काळाच्या ओघामध्ये, कारण रिझल्ट दिसतात ना त्याचे काहीतरी. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्याच्यामध्ये दादांच्या काही लोकांना मिळालं किंवा प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मिळालं वगैरे, तर असं म्हणता येईल की निदान अमित शहा आणि मोदींनी जो त्यांना या परित्यक्तांना दिलेला आश्रय आहे तो कायम राहिला आहे. बाकी अजितदादांची शक्ती वाढली आहे असा निष्कर्ष कृपया काढू नका. 5 मासे त्यांच्या गळाला लागलेत, अजून जाळं टाकून महाराष्ट्र जिंकायला खूप वेळ आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.